27 गावातील भाल गावात नागरी सुविधांचा अभाव, रस्ते, स्मशानभूमी दयनीय अवस्थेत. Kalyan Dombivli महापालिकेत 2015 साली समाविष्ट झालेल्या 27 गावांपैकी भालगाव आजही मूलभूत नागरी सुविधांपासून वंचित आहे. गावातील रस्त्यांची अत्यंत खराब अवस्था असून स्मशानभूमीही वापरण्यायोग्य राहिलेली नाही. पालिकेकडे वारंवार तक्रार करूनही प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. आयडियल कॉलेजपासून जिल्हा परिषद शाळा व गावदेवी मंदिराकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर खड्डे व चिखलाचे साम्राज्य आहे. पावसाळ्यात विद्यार्थ्यांना डबक्यांमधून वाट काढत शाळेत जावे लागते. स्मशानभूमीतील लोखंडी पत्रे तुटलेले गळके असून संरचना जीर्णावस्थेत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शाखा प्रमुख सुखदेव गोपाळ पाटील व ग्रामस्थ गणेश म्हात्रे यांनी प्रशासनाकडे अनेकदा पाठपुरावा केल्याचे सांगितले. मात्र तरीही कोणतीही कारवाई न झाल्याने ग्रामस्थांमध्ये संताप आहे. ग्रामस्थांनी लवकरात लवकर भाल गावातील रस्त्यांची डागडुजी व स्मशानभूमीची दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला आहे.
माझं नाव सुखदेव गोपाल पाटील. मी भाल गावाच्या समस्यांविषयी थोडं बोलतो. की 2015ला ही गावं आमची भाल असो, उंबारले असो, ही 27 गावं Kalyan Dombivli महापालिकेने ताब्यात घेतली. ह्याच्या अगोदर आमच्या ग्रामपंचायत होत्या, काही विरोध झाला. लोकांना असं वाटत होतं का आता गावची कामं चांगली होतील, पण तसं काही दिसत नाही. गावच्यात जर जाऊन बघितलं तर त्या गावाला नुसतं रस्ता पण नाही, स्मशानभूमीची दयनीय अवस्था. तर सर्व लोकप्रतिनिधींना किंवा महापालिकेच्या प्रशासनाला माझी अशी एक विनंती आहे की तुम्ही जातीने लक्ष घालून या गावाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा, कारण लोक तुमच्याकडे नाही मागणार तर कुठे मागणार? मग एखाद्या असं लोकांच्या उग्र भावना प्रगट होतील आणि जन आंदोलन होऊ शकतो तिथे, असा एक मी इशारा देतो. आणि लोकांनी लोकप्रतिनिधींनी किंवा महापालिकेचे अधिकारी याच्यात लक्ष घालून काहीतरी मार्ग काढण्यात यावा.
गणेश काशीनाथ म्हात्रे, मी भालगावचा ग्रामस्थ आहे आणि शिवसेना शाखा प्रमुख गणेश म्हात्रे माझं नाव आहे. आणि आमच्या गावामध्ये रस्ते आणि तसेच स्मशानभूमीची एकदम दुर्व्यवस्था आहे. रस्ते आयडियल कॉलेज ते शाळेपर्यंत जाणारा रस्ता आम्ही वारंवार अर्ज वगैरे करून मागणी करून सुद्धा ते वारंवार रस्ता होत नाही. शाळेतील जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे तसेच गावातील रहिवाशांचे तसेच मंदिराकडे जाणारे भाविक भक्तांचे भरपूर मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. जवळजवळ आम्ही 10 ते 12 वर्ष या रस्त्याचा पाठपुरावा करत आहे शासनाकडे, परंतु कोणत्याही प्रकारचे आम्हाला त्या शासनामार्फत निधी वगैरे मिळत नाही. आणि आमच्या गावकऱ्यांची अशी इच्छा आहे की तो रस्ता लवकरात लवकर आम्हाला करून द्यावा, कॉन्क्रिटीकरण करून द्यावा. तसेच आमच्या गावची स्मशानभूमी अत्यंत दुर्व्यवस्था झालेली आहे. त्याची पत्रा आणि लोखंड एकदम खराब झालेले असल्या कारणाने कधीही त्याची नैसर्गिक पावसामुळे ते गलून खाली पडून नैसर्गिक किंवा वित्तहानी होऊ शकते. म्हणून शासनाकडे अशी आम्ही वारंवार विनंती करतो की आम्हाला लवकरात लवकर शासकीय निधीमधून ते दुरुस्ती करून देण्यात यावी.